क्षमतेपेक्षा जास्त मालाची वाहतूक करणारे ऊसाचे ट्रक, ट्रॅक्टर ट्रॉली यांना वेगावर नियंत्रण न राहिल्याने अनेकदा भर रस्त्यात त्यांचे अपघात होत आहेत. त्यामुळे या ट्रॉल्या तसेच ट्रक्सच्या आजूबाजूने प्रवास करणाऱ्या इतर वाहनचालक व पादचाऱ्यांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. काल सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास वारुळवाडी येथील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर अशीच एक ऊसाची ट्रॉली अपघातग्रस्त होऊन भर रस्त्यात सर्वत्र ऊसाची कांडके इतस्ततः पसरली होती. त्यामुळे इतर वाहन चालकांना मार्ग काढताना नाकीनऊ आले होते. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे काही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित राहून रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न करीत होते. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज. तुम्ही या टोळीचे आहे का सदस्य?
नारायणगाव.
नाही, ते मालकाची टोळी होती, पण आम्ही आलेलो बाबा याला.
कोण ड्रायव्हर कुठे?
त्यावेळेस पळून गेलेले.
पळून गेला.
त्याला वाटतं मारलेले म्हणून, मारतील म्हणून हा पळून गेला तो.
मारतील म्हणून असं वाटलं. ट्रॅक्टर कुठला आहे?
तळेगाव.
तळेगाव.
झाली होती.
हम्म
तिच्याला तिला अ, तिला वाचवण्यासाठी गाडीने त्याने ब्रेक दाबला, मग ट्रॉली सरकली, ती पडली.
वाचवण्यासाठी. हां, अच्छा, ही एक ट्रॉलीचा माल आहे आणि तो का तीच पडली?
एक ट्रॉली पडली, एक ट्रॉली समोरची, ती समोरची ट्रॉली, ही ट्रॉली मागं.
ती समोरची ट्रॉली. त्याचा ड्रायव्हर आहे का तिथं?
ड्रायव्हर आता बाहेर गेलेला आहे.